नारायणगावमध्ये दोन हजार वीस ते दोन हजार चोवीसमध्ये मोठा स्कॅम, मोठा घोटाळा झालेला आहे, डिजिटल घोटाळा झालेला आहे. त्यामध्ये अनेक लोकप्रतिनिधींचे प्र पैसे त्याच्यामध्ये गुंतलेले आहेत. याबाबत आपलं काय आपण काय सांगतो?
नाही, जो घोटाळा झाला आहे त्याच्यामध्ये लोकांचे पैसे परत मिळण्यासाठी पोलीस आता कारवाई करते आणि योग्य ती कारवाई करून प्रत्येकाचे पैसे मिळतील परत, अशी आपण अपेक्षा धरूयात.
स्वबळावर आपण निवडणुका लढवणार आहेत, जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या एक कसं?
असा आमच्या संघटनेचा आणि कार्यकर्त्यांचा सूर आहे आणि त्याचा उल्लेख आमच्या तालुका अध्यक्षांनी आपल्याला सांगितलेला आहे.
तुमची काय भूमिका? त्या पद्धतीने सगळं काम होणार, त्या पद्धतीने तुम्ही पण काम करणार आहे.
हा, संघटना ही कार्यकर्त्यांच्या जोरावर असते, पदाधिकाऱ्यांच्या जोरावर असते. जसं लोकांचं आणि आमच्या संघटनेचं मत असतं त्याच्यानुसार आम्ही तो निर्णय घेत असतो. आणि ह्या आजच्या मीटिंगमध्ये नेमकी लोकांचा काय सूर होता त्याचा उल्लेख पांडुरंग पवार साहेबांनी केलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून लोकांचा आम्हाला ऐकावं लागतं.
आधी
वरिष्ठांनी काय सांगितलंय? वरिष्ठ आज आले होते, काय सांगितलं?
वरिष्ठांनी काय सांगितलं? ही आमची तालुका लेवलची मीटिंग होती, त्यासाठी प्रत्येक सेलचे जिल्हाध्यक्ष इथं आले होते आणि तालुक्यातल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं असं मत आहे असं आम्ही त्यांना सांगितलंय. तर जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा गारटकर यांनी असं सांगितलं की तुमच्या लोकांचं असं मत आहे असं आम्ही नेत्यांच्या कानावर घालू.
आपण पाहतो की वरिष्ठ पातळीवर सा सातत्याने पुन्हा एकदा राष्ट्रवादी एकत्र येणार अशा बातम्या येतात. काय आपली भूमिका आहे?
त्याच्याबद्दल काही कल्पना नाही आम्हाला, म्हणजे मला पण नाही,
उद्या मेळावा हा एकत्र होणार आहे की सेपरेट होणार?
काही माहिती नाही त्याच्याबद्दलची.
मोठं शक्तीप्रदर्शन केलं जातं आहे.
व्हावी अशी इच्छा आहे पण माहीत नाही आता काय होतं.
तालुक्यात वेगवेगळे प्रश्न सातत्याने ऐरणीवर येतात. नुकताच डुंबरवाडी टोल नाक्याचा प्रश्न पुन्हा एकदा चर्चा झाला होता. का आपली काय भूमिका आहे?
टोल नाका मूळतः तो मढच्या पुढे शिफ्ट केला पाहिजे ह्या भूमिकेशी आम्ही आहे. केंद्रातल्या विषय असल्यामुळं तेव्हाचे खासदार, आत्ताचे खासदार अमोल कोल्हे यांच्या माध्यमातून काही पत्रव्यवहार पण करण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि तो टोल नाका शिफ्ट झाला तर हा रोजचा जो प्रश्न उद्भवतोय हा होणार नाही. विशेषतः बाहेरच्या गाड्यांना टोल आणि स्थानिक गाड्यांना टोल नाही असा जरी निर्णय झाला तरी तिथं संघर्ष होतोच आणि फास्टॅगमुळं तो स्कॅन झाला का लगेच टोल कापला जातो. पुन्हा एकदा तो संघर्ष परत हे हा मनस्ताप रोजान रोज सहन करण्यापेक्षा तो टोल नाका तिकडे जर शिफ्ट झाला तर तो बरा राहील असं सर्वांचं मत आहे आणि त्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करण्याचा म्हणजे प्रयत्न करत राहील.
जुन्नर रोडचं जे काम आहे, त्या जुन्नर रोडचं जे काम आहे त्या कामावर आपण मोठ्या प्रमाणात निधी टाकलेला आहे.
हा जुन्नर काय
जुन्नर रोडच्या कामाचं, नारायणगाव जुन्नर रोड
नारायणगाव
मग आता झालं ना काम ते?
निधी नाही, पण काम अजून बंद आहे, अजूनही बंद आहे.
हा, ते गावातलं
गावातलं
गावातलं काम अजूनही बंद आहे.
त्याच्या बाबतीत मी काल परवा अधिकारी आणि ठेकेदारांशी बोललोय. ज्या ज्या लोकांचं जे जे मत आहे ते पण जाणून घेतलं आणि आता तंत्रज्ञान इंजिनिअरिंग एवढं वाढलेलं आहे तर लोकांना जास्त त्रास न होता अधिक रुंद रस्ता करून कसं करता येईल याच्या बाबतीतचा आम्ही मार्ग काढलाय.
तसं आम्ही गाव कारभारी जे ग्रामपंचायत आहेत, सरपंच असतील, उपसरपंच असतील, त्यांच्यावर कानावर घातलंय आणि त्यातून संगनमताने लोकांचा रोष न येता चांगल्या पद्धतीने रुंदत रुंद रस्ता आपलं कसं करता येईल त्याच्यासाठी एक मार्ग काढलाय, त्याचं लवकर आता कारवाई होईल.
सोशल मीडियावर तुमचे कार्यकर्ते असतील किंवा इतर लोकप्रतिनिधीचे कार्य कार्य- कार्यकर्ते असतील, याच्या सातत्याने वेगवेगळ्या विषयांवर मेसेजिंग, वादविवाद होत होत असतात. मध्यंतरी अ, आळेचा टावर लाईनचा प्रश्न चर्चेत होता. या सगळ्या प्रश्नांना तुम्ही काय बघता आणि कार्यकर्त्यांना काय सांगाल?
नाही तर सोशल मीडियावर जो वाद होतो तो तात्विक व्हायला पाहिजे. खालच्या पातळीवर आणि वैयक्तिकरित्या जे काही गोष्टी येतात ते काही योग्य नाही आहे. आमच्या बाजूचे पण जे काही कार्यकर्ते असतील त्यांनाही माझं सांगणं आहे की आपण लोकांच्या हितासाठी राजकारणात आहे आणि लोकांच्या हिताला बाधा न पोचता त्यातून आपलं चांगलं काय करता येईल या दृष्टिकोनातून मार्गदर्शन करावं, आपल्या नेत्याची बाजू घ्यावी आणि जर काही चुकीचं असेल तर ते लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी सोशल मीडियाच्या माध्यमातून काम करावं. याचा अर्थ तो काय आपला दुश्मन आहे आणि अशा पद्धतीने वागणं हे काही योग्य नाही. शेवटी आपण सर्वजण जुन्नरचे सुपुत्र आहोत, आपण जन्माला इथं आलोय, एक दिवशी आपण जाणार आहे. जो मधला आपला जीवन प्रवास आहे तो आपल्याला भावंडाप्रमाणेच राहायला पाहिजे. अशा पद्धतीची मला सर्वांना सूचना आणि विनंती असणार आहे.
डुंबरवाडीचा टोल नाका मध्यंतरी बंद करण्यात आला होता, रस्त्याच्या अपूर्ण कामाचं नाव सांगून आता पुन्हा चालू झालेलं आहे. काय तुम्हाला वाटतं यावर?
मला काय वाटतं पेक्षा खात्रीलायक माझ्याकडे जे माहिती आल्यात मी वेळ आल्या का ते उघड करणार आहे, ते मी अजून ते प्रोसेसमध्ये आहेत. ज्यांनी टोल नाका चालवला घेतलाय तोही मला भेटून गेलेला आहे, त्यांनी मला बऱ्याचशा गोष्टी सांगितलेल्या आहेत, पण ते आम्ही वेट अँड वॉच, मी सांगेल थोड्या काही दिवसांनी.
दहा जूनला अ, बालेवाडी येथे आपल्या पक्षाचा अ, मेळावा होणार आहे, तर आपण कार्यकर्त्यांना आणि अ, या ठिकाणी काय आवाहन करू शकता जुन्नर तालुक्यातील?
दहा तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सव्वीसावा वर्धापन दिन होणार आहे, बालेवाडी स्टेडियमला आहे. तब्बल पन्नास हजार लोक एकत्र होईल अशी तिथं आम्ही व्यवस्था केलेली आहे. तर जुन्नर तालुक्यामधून आम्ही जवळपास अडीच ते तीन हजार आमचे जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे म्हणजे आपले जे कार्यकर्ते आहेत त्यांना नेण्याच्या प्लॅनिंगची आजची मिटिंग होती. त्यानुसार प्रत्येकाला जबाबदाऱ्या वाटून दिलेल्या आहेत. पंचायत समिती गण वाईज, जिल्हा परिषद गट वाईज, जुन्नर शहर वाईज, वॉर्ड वाईज, प्रत्येक गाव वाईज, मग महिला सरपंच कुठं कुठं आहेत ते महिला असतील किंवा इतर पुरुष ज्येष्ठ नागरिक जे असतील किंवा तरुण असतील त्यांच्या माध्यमातून आपण कसं कसं करायचं ते आमची साधक बाधक त्याच्यामध्ये चर्चा झाली आणि प्रत्येकाला ते उद्दिष्ट देऊन आम्ही दहा तारखेला इथून जवळपास मला तरी खात्री आहे की अडीच ते तीन हजार लोक आम्ही त्या मेळाव्याला वर्धापन दिन जाऊ. वर्धापनच्या मेळाव्याच्या दिवशी आदरणीय अजितदादा पवार, प्रफुल्ल पटेल साहेब, सुनीलजी तटकरे, विविध नेते यांचं मार्गदर्शन पक्षाला च्या कार्यकर्त्यांना होणार आहे आणि पक्ष कशा पद्धतीने पुढं पुढची वर्षभर वाटचाल करेल किंवा पक्षाच्या कार्यकर्त्यांनी कशा पद्धतीने समाजामध्ये नाव उंचवण्यासाठी कार्य करावं याच्याकरता आणि पुढच्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या मध्ये यश प्राप्त करण्यासाठी ऊर्जा देणारा ठरेल म्हणून आम्ही सर्वजण मोठ्या संख्येने तिथे जाणार आहोत.
अजून अजून एक प्रश्न चर्चेत आहे. सध्या जुन्नर तालुक्यात बांधकाम कामगार नोंदणीचा मोठा घोटाळा किंवा त्याच्याविषयीची चर्चा आहे. राज्य पातळीवर तशा बातम्या येत आहेत, स्थानिक पातळीवर पत्रकारांवर काही हल्ले झालेले आहेत हल्ले झालेले आहेत. या घटनेकडे तुम्ही कसं बघता आणि या बांधकाम नोंदणी कामगाराविषयी काय माहिती आहे?
कामगार कल्याण खातं जे महाराष्ट्र राज्याचं आहे त्यांनी एक चांगला निर्णय घेतला की बांधकाम क्षेत्रामध्ये जे कामगार काम करतात त्यांचा उदरनिर्वाह, त्यांना मदत म्हणून ही योजना राबवण्यात घेतली आहे. आता वास्तविक पाहता अशा कामगारांना त्याचा लाभ मिळवण्याकरता मधला दुवा म्हणून काही लोक जर काम करत असतील तर योग्य आहे, पण ते अवास्तवरित्या पैसे घेऊन जर करत असेल तर हे योग्य नाही. विशेषतः बांधकाम कामगारांच्या प्रती हा लाभ मिळाला पाहिजे. पण ते असं पाहायला मिळतं की ते मधले कोण एजंट असतील किंवा हे सगळे लोक असतील ते सर्रास लोकांच्या याद्या करणे, त्यांचे डॉक्युमेंट्स बनवणे, त्यांच्याकडून काही पैसे मिळव मिळवून घेणे आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे जाऊन त्यांच्यापर्यंत ते लाभ पोहोचवणे, अशा प्रकारचं ते कार्य करतात. हे कार्य तुम्ही समाजसेवा म्हणून करताय याचं भान त्यांना असलं पाहिजे. आणि समाजसेवेचं भान असून जो काय खर्च येतो, समजा मेडिकल करण्याचा, त्यांचं काय टेस्टिंग करण्याचा असेल किंवा ट्रान्सपोर्टेशनचा खर्च असेल किंवा इतर ते जे काही पगारावर माणसं असेल तेवढं असेल तेवढं थोडाफार ठीक आहे ना, करताय तुम्ही चांगला करता, पण अवास्तव पैसे घेऊन जर तुम्ही असं करणार असेल तर योग्य नाही आणि याचा कधी ना कधी होणार. आणि मला अशी माहिती मिळालेली आहे की सजग पत्रकारितामुळे त्याची सगळी माहिती वरिष्ठ अधिकारी आणि राज्यकर्त्यांपर्यंत पोहोचली आणि या स्कीमची सगळी चौकशी होऊन आतापर्यंत कुठं कुठं दिले, कोणाकोणाला दिले, कोण कोण बेनिफिशरी आहेत, त्याचे लाभार्थी कोण कोण आहेत आणि ते कोणी कोणी केले, याची सगळी सखोल चौकशी होऊन त्याच्यावर कारवाई होईल.
एकूण कर्मचारी कमी आहेत, बांधकाम मजूर कमी आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे बांधकाम मजुरांचा जो मेळावा आहे तो बांधकाम साईटवर झाला पाहिजे, परंतु हे कुठेही रस्त्यात इकडे तिकडं कोपऱ्या कापऱ्यामध्ये आयोजित करतात आणि बांधकाम कामगारांची संख्या प्रचंड आहे की जेणेकरून लोकसंख्या कमी आणि बांधकाम कामगारांची संख्या जास्त अशी परिस्थिती आहे.
ही सगळी माहिती तुमच्यासारख्या सजग पत्रकारितेमुळे वरपर्यंत पोहोचलेली आहे, त्याच्यावर निश्चित प्रकारची कारवाई होईल. आता आमच्याकडे आता आमचे शहर अध्यक्ष, आता त्यांना आयकॉन अवॉर्ड मिळाला, पापा खोत यांना नॅशनल आयकॉन अवॉर्ड. त्यांनी बांधकाम क्षेत्रामध्ये चांगलं काम केलं. त्याचे दोन्ही मुलं इंजिनियर, एक मुलगा आर्किटेक्ट, त्यांची एक सूनबाई आर्किटेक्ट, आणि त्यांनी ते एक ग्रामीण भागामध्ये एवढं चांगलं काम केले. पापा शेठ खोत यांनी त्यांच्या स्वतःच्या बिल्डिंग बांधकाम व्यवसायामधले जे कामगार आहेत त्यांच्यासाठी त्यांनी ते राबवले ना, त्यांनी एक रुपया कोणाकडून घेतला नाही, कारण त्यांचे ते कामगार होते. असे एक सजग बांधकाम व्यावसायिक जे असतील त्यांनीच त्यांच्या लोकांसाठी जर असं राबवलं तर चांगलं होईल ना, त्या लोकांचं कल्याण ते करतात, ते ते बांधकाम कामगार जे आहेत ते अजून जीव तोडून काम करतील. पण ह्या सगळ्या ज्या गोष्टी चालल्या आहेत, सरकार लोकांच्या हिताचा निर्णय घेत असताना मधी लोक असे वावरणारे खूप असतात आणि ते प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. पण सजग पत्रकारितेमुळं अशा सुळसुळाट ज्या लोकांना झालाय तो जागेवर आणण्यासाठी, वटणावर आणण्यासाठी किंवा कमीत कमी निम्म्याने तरी कमी करण्यापेक्षा तुम्ही सगळेजण चांगलं काम करतात याचा मला अभिमान आहे.
त्या संबंधित एजंटकडनं किंवा त्यांच्या काही प्रतिनिधींकडनं सं पत्रकारांना काही धमक्या देणे किंवा त्यांच्यावर हल्ला करण्यापर्यंत मजल पोहोचलेली आहे. पोलीस प्रशासनाला किंवा काय सांगा?
हे सरकार किंवा हे राज्य कायदा आणि सुव्यवस्थेचं रक्षण करणारं आहे. अशा प्रकारे प्रत्येकाचं कोणाचं मत काही जरी असलं तर हातात कायदा घेऊन एकमेकाला शिवीगाळ करून धमकी देणं हे योग्य नाही. आणि पत्रकारांवर जर विशेषतः अशा पद्धतीने करत असेल हे निश्चित प्रकारे योग्य नाही. मी पोलीस प्रशासनाला पण त्याच्या बाबतीतच्या सूचना देईन. आणि परवाच आम्ही दादांच्या हस्ते नारायणगाव पोलीस स्टेशनचं उद्घाटन केलंय. मी सगळ्याच अधिकाऱ्यांना, एस पी सगळ्यांना सांगेन की अशा बाबतीत जर कोण करत असेल तर एकदा त्यांना जरब बसली पाहिजे की जेणेकरून सर्व गुन्हे गोविंदाने चांगल्या पद्धतीने कायद्याच्या राज्यामध्ये चांगलं राहतील.
तहसील कार्यालयामध्ये नागरिकांना सातत्याने काही कामानिमित्त जावं लागतं. मध्यंतरी तहसीलदार आजारी असल्यामुळे ते वेळेत उपस्थित नव्हते किंवा ते लोकांना त्यांची भेट होत नाही. अनेक कामं पेंडिंग पडतात. काही कर्मचारी तिथं उपलब्ध नाही किंवा त्यांचे अजून बदल्या झालेले नाहीत. तर या संदर्भात काय कामाचं?
तहसीलदारांच्या ऑफिसमध्ये कामगारांची म्हणजे तिथल्या अधिकाऱ्यांची संख्या कमी आहे, तशा प्रकारचा रिपोर्ट तयार केला आहे. मी काल परवा सुनील शेळकेंशी बोललोय. तशी यादी घेऊन आम्ही पालकमंत्री अजितदादा पवार साहेबांच्याकडे सांगतोय की जुन्नरला आम्हाला एवढं एवढं गरजेचं आहे, उजनी विभागात गरजेचं आहे, पंचायत समिती एवढ्या अशी गरजेचे आहे. त्याच्यात सुसूत्रता येण्यासाठी आम्ही प्रयत्न करत राहू. आणि राहिला विषय तहसीलदाराच्या ऑफिसच्या कारभाराचा, सुनील शेळके एक चांगल्या नवीन दमाच्या तहसीलदार आहेत. आजारपणामुळे ते महिनाभर नव्हते, पण इथून पुढे ती सुसूत्रता येईल अशा प्रकारचं त्यांनी कार्य करावं आणि त्याच्यावर लक्ष देण्यासाठी आम्ही सगळे आहेच, तुम्ही पण आहेत.
साहेब, अजित दादा पाठीमागे काही विकास कामाचं उद्घाटन करण्यासाठी तालुक्यात आले होते, त्यावेळी तुमच्याकडून किंवा प्रशासनाकडून योग्य तो प्रोटोकॉल पाळला गेला नाही, त्यामुळं मा आमदार शरद सोनवणे यांनी त्या का म्हणजे याच्यावर कार्यक्रमावर बहिष्कार टाकला होता.
चला काय
यावर काय तुमचं म्हणणं आहे?
आता ते जे कार्यक्रम होते ते शासकीय कार्यक्रम, माझ्याकडून प्रोटोकॉल पाळला गेला नाही हे म्हणणंच मूळतः चुकीचं आहे. आणि एक गृह विभागाचा कार्यक्रम होता, एक एम एस सी बी विभागाचा कार्यक्रम होता. पण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी अजितदादांनी तिथं दिल्यानंतर आणि आपला नेता तिथे येत असेल तर त्या कार्यक्रमाची तयारी करण्याचं हे जबाबदारी ही माझी आहे. म्हणून मी तिथे त्या कार्यक्रमामध्ये कुठं कुठं काय काय लागतंय बाबा, काय अजून सुधारणा केल्या पाहिजे, काय पोलीस खात्यातल्या लोकांना मदत केली पाहिजे, नाश्त्याला कसं कसं करायचं, किती लोक येतील, काय व्यवस्था करायची, कुठं मांडव टाकायचा, आपण जे मेहनत करून पोलिसांची इमारत बांधली तिथे काय उणीवा राहिल्यात का, किंवा अजून पोलीस विभागाने अजितदादांकडे तुमची काय म्हणणं आहे, काय अपेक्षा आहेत. आता त्यांना सत्तर ऐंशी क्वार्टर्स नवीन बांधायचे लोकांसाठी, जे जुन्नर आंबेगाव नाही जुन्नर जुन्नर ओतूर आळेफाटा आणि नारायणगाव इथले सगळे अधिकारी तिथं राहतील, अशा प्रकारच्या सदनिका वरिष्ठ अधिकाऱ्यांना two B H K P S I लेवलच्या रँकपर्यंत आणि स हवालदारांनी त्यांच्या सर्व खालच्या लोकांना वन बी एच के. आता रूम्स त्यांचे छोटे आहेत, म्हणजे त्यांचा परिवार पण चांगला राहील. असे व्हर्टिकल बिल्डिंग्स उभे करण्याचं जे ठरलेलं आहे त्याला जवळपास सत्तर ऐंशी कोटी रुपये लागणार आहेत, तर ते देण्याचं काम आम्ही केलं. म्हणजे असं मी प्लॅनिंग केलं. आणि तो कार्यक्रम जो आहे तो गृह विभागाचा आणि एम एस सी बीचा आहे. एम एस सी बीने अजितदादा पालकमंत्रीमधून येत असताना त्यांनी प्रोटोकॉलनुसार सर्वांची नावं टाकली, सर्वांना निमंत्रित केलं.
Audio Jungle. Audio Jungle.